श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मित्रांनो, उद्या 23 एप्रिल 2024 रोजी हनुमान जयंती येत आहे. आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आता अगदी उद्या येत आहे. तर मित्रांनो, त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे? उद्या आपल्याला लवकर सकाळी उठून आपल्याला 11 पिंपळाच्या झाडाची पानं घ्यायची आहेत आणि त्या पानांना स्वच्छ धुवून त्यावरती आपल्याला चंदनाने जय श्रीराम जय श्रीराम असे लिहायचे आहे आणि ती 11 पानांची आपल्याला माळ बनवायची आहे. माळ करून झाल्यानंतर आपल्याला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि ती माळ आपल्याला बजरंगबलींना अर्पण करायची आहे. त्यांना आपल्याला छानसा आपल्याला मोतीचूर लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे, हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे आणि उद्या हनुमानांचे आपल्याला नामस्मरण करायचे आहे. खरं तर कायमस्वरूपी आपण हनुमानांचे रोज नामस्मरण करणे खूप चांगले आहे, खूप आपली संकटं दूर होतात. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान उद्या तरी जेवढं जमेल तेवढं नामस्मरण करा, हनुमान चालिसाचे पठण करा, बजरंग बाणाचे पठण करा. आणि मित्रांनो, तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, तुम्ही खूप कमवताय, खूप कष्ट करताय, परंतु तुम्हाला खूप अडचणी येत आहेत आणि तुमचा पैसा निघून जातो, पैसा टिकत नाही, आर्थिक अडचणी तुमचा पिछा सोडत नाहीत आणि तुम्हाला खूप त्रास होतोय आर्थिक अडचणींचा, तर असं असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. आणि मित्रांनो, उद्या आपल्याला जे काही प्रसाद वाटणं शक्य असेल तो प्रसाद नक्की वाटा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.